निधीची मिळाली तर आपला परिसर कुठल्या कुठे जाईल त्याकरता आपल्याला केंद्राचा निधी आणायचा आणि केंद्राचा निधी आणण्याच्या करता केंद्रात ज्या मोदी साहेबांचं म्हणून माझी विनंती आहे की तुमच्या इथं नेहमी तुम्ही घड्याळ त्या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून सर्व निवडणुकीमध्ये तुम्ही घड्याचा खासदार निवडून दिला यावेळेस तुमच्या कार्यकर्त्यांच्या माझ्या पक्षाच्या सहकार्यांच्या मनामध्ये ही गोष्ट येणं काही चुकीचं तुम्हाला सांगतो तुम्ही काळजी करू नका बघाशी नितीन काकाचं नाव मकिराबाबांनी घेतलं उमेदवारांनी घेतलं तुमच्याही मनामध्ये तुमच्या मनामध्ये जे ते मला समजतात तुम्ही आपला महायुतीचा उमेदवार माझ्या वाई महाबळेश्वर खंडाळा चांगल्या मतांनी लाख मताचा समोर कुणी नाहीच आहे ना जे आहे तेही कमराच काम करतात ज्याचं आपलं जमत नाही तेही कमराच काम करतात आणि आपणही ते करायचंय तुम्ही काळजी करू नका तुम्ही ते काम करून दाखवा मी नाईट जून मध्ये नितीन काकाला खासदार केला तर तुम्ही फक्त माझा ऐका त्याच्यामध्ये बदल था म्हण मित्रांनो शेवटी कुणाला कशी ताकद द्यायची ते मला चांगलं कळत तुम्हाला आज मी सांगतो ज्या दिवशी दोन जुलैला शपथविधी होता एका माझ्या स्पिटात छोटी खोली होती आज तू माझा पाहुणा आहे माझी प्रिंट तुला दिलेली तिचं तरी आई आईला विचारण्याशिवाय नाही कार्यकर्त्यांना विचार अरे म्हणलं नेत्यांनी ने सारख्या सारख्या कार्यकर्त्याला विचारायचं नसतं जेव्हा नेत्याला गरज असते तेव्हाच कार्यकर्त्याला विचारायचं असतं <laughs> आज आपण शपथविधी घेऊ तहा मला मंत्रीपद मिळालेली आहेत मला साकारला मंत्रीपद द्यायचंय माग मला देता आलं नाही त्यावेळेस साहेबांनी उत्तर कराडला दिलं ती पद मला भरून काढायची नितीन काका म्हणला दादा म्हणतो जी करेल आबाई ऐक कशाचा ऐक त्याच्या मला तर वाटलं नितीन टाकायला तर लिहून शपथविधी घ्यावा नाहीतर तर शपथविधी घेतला तर सहा महिने राहता येत त्याला काय लगेच आमचा व्हावं लागत मग परत त्याचा कळलं असतं तर मग नितीनला सांगितलं आता ते राजीनामा आणि बा या शपथ पण जाऊ दे म्हणलं उगीच काहीतरी वेगळं दिसेल त्यावेळेस त्यांनी माझं ऐकलं नाही आता मी आपल्याला सांगतो वाईकरांनो खंडाळाकरांनो महाबळेश्वरकरांनो तुम्हाला काही काही न करता मी तुम्हाला एक जोडीला खासदार देतोय उद्या त्याला उदयनराजे आपली कामं करतीलच कारण तुम्ही उदयनराज उदयनराजेच्या व्यापासनं जर काही वेळ लागला तर नितीन काका आहे ना काका चल का? हे काम कर सारखं काकाच्या का मागे भुंगा लावायचा आणि त्याच्यात मी पण आहे देवेंद्र पण आहे एकनाथराव शिंदे राज्याच्या बाबतीतली मदत आम्ही करू पण तुम्ही उद्याच्या काळामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे मग अशी मगांनी पण सांगितलं मी पण ते तुम्हाला सांगतो तुम्ही तुमचं काम करा आम्ही आमचं काम करू शेवटी आपण साधू संत नाही नुसतं विचार ऐकायचे आणि त्या पद्धतीनं त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करायचा त्यांचे विचार साधू संतांचे तर उत्तमच आहे वारकरी संप्रदायाच्या बद्दल आपल्याला सगळ्यांना आदरच आहे पुढे आपण नतमस्तक चुकतो पण जे जे काही प्रश्न उद्याच्याला महाबळेश्वर असेल खंडाळा असेल वाई असेल इथं काही निधी पाहिजे असेल मग आमांनी तर त्याचे आकडे सांगितलेले आहे परंतु मधी श्री क्षेत्र महाबळेश्वर आबा आपण कितीचा प्लॅन किती प्लॅन घेऊन बसलो चार पाच वेळेला आणि मग आम्ही आपले एकनाथराव शिंदेची कमिटी त्यांच्याकडं शिंदे शिंदेसाहेबांना पण आवडला म्हणले त्याला मंजूर आणि त्याच्या ते वार् मंजुरी आपण दिली पाच पाच नद्या उगम पावलं सात नद्या किती उगम पावले पाच पाच नद्या उगम पावल्या एवढं चांगलं करतो की लोक वेळला लेकला जातात महाबळेश्वर फिरतात पण आल्यानंतर पर्यटक म्हणला पाहिजे चला आपण शिरक्षेत्र क्षेत्र महाबळेश्वरच्या दर्शनाला जाऊ एवढा सुंदर प्लॅन केलेला त्याच्यामध्ये प्रतापगड काम माझी आपण हातामध्ये घेतलंय किल्ले गड याचं संवर्धनाचं काम आपण हातामध्ये घेतलंय स्कूबा ड्राय त्याचा सातारा जिल्ह्यात येणाऱ्या पर्यटकांना त्या ठिकाणी होणार आहे पर्यटनाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचंय मध्ये आपलं सैनिक स्कूल मला अनेकदा अनेक जण सांगायचे दादा चांगली चांगली माणूस शेवटी अशा प्रकारची माणसं क्वचितच जन्माला येत असतात ते बरोबर थोडीशी केस राहिले ती जाते हेच राहायचं केस राहायचं आज सुरेंद्र बाबा इथं नाही पण श्रीमंत चक्रवर्ती उदयनाचे तुम्हाला माहिती विनंती कि सातारा चावली मी ज्या ज्या वेळेस उभा राहतो त्यावेळेस माझ्या स्वतःच्या मतदारसंघात मी लाख एक लाख अडुसष्ट अशा प्रकारचं बिल घेत असतो आपल्याला जास्त नको परंतु सातारा चावली मधन एक लाखाचं बिल तुम्ही आणि शिवेंद्र बाबा एकत्र असताना आपल्याला ही निवडणूक जिंकायची काही झालं तर आहे बाकीचं वर्ष आणि ते करण्याच्या करता मी माझी जबाबदारी फार वाढी आबांनी तुम्हाला जबाबदारी सांगितलेली तुम्ही आबाचा शब्द अंतिम मानता आबा माझा शब्द अंतिम मानतात आणि ह्या पद्धतीनं आपण एकमेकाला देवाण घेवाण करू तुम्ही काही काळजी करू नका मगाशी आबांनी सांगितलं की काही वेगवेगळ्या पद्धतीनं हयचे रस्ते पाणी पुरवठ्याच्या योजना किंवा आबा म्हणाले बाबांनो मी सगळी कामं करणार त्यामध्ये राज्य सरकारचं सहा लाख कोटीचं बजेट माझ्या हातामध्ये असत ते बजेट कुणाला किती द्यायचं हे एकनाथराव आणि देवेंद्रचा अधिकार आहेच तो मी कधीच नाकारत नाही परंतु माझ्याकडनं पाहिजे जाते त्यावेळेस मी त्या ठिकाणी आपल्याला दैद्याचं काम करत असतो विकास कामाला इथं आमच्या देवाने तही पण बसलेले आहे शेवटी देवानेताई बसली की वाढपी ओळखीच असला पाहिजे म्हणजे जरा जास्त मिळत आता माग ज्यावेळेस महाविकास आघाडीत होतो तेव्हा ताई तिथं आल्या तर मी नुसता बघायचो काहीतरी टाकल्यासारखे घरी पुढे जायचो आता आम्ही आहे आता आपण बरोबर आहोत त्याच्यामुळे तुमचं ते गावा करायचं का तुम्ही अनेकदा मला देवेंद्रजींना सांगितलं ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आमच्या आबाचा असेल किंवा बाकीच्या सगळ्यांचा असेल त्यामध्ये मी निधी कर देण्याच्या करता कुठं कमी पडणार नाही आचारसंहितेचा नियमाचा भंग न करता जे काही करता येणं शक्य असेल ते करता मी निश्चितपणे तुम्हाला मदत करील अशा प्रकारचा विश्वास मी आजच्या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो अनेक जणांनी त्याच्या संदर्भामध्ये कारखाने पण आपण बाहेर काढू आम्ही अनेक का आजारी कारखाने बाहेर काढलेले आहेत हे काही आपल्याला फार जड काम नाहीये फक्त कठोर भूमिका घ्यावी लागते फक्त कडक वागावं लागतं आणि लोकांनी पण हे आपल्याकरता करतोय हे समाजाच्या भल्या करता करतोय अशा प्रकारची एक जाणीव त्यांनी त्या ठिकाणी मनामध्ये ठेवली पाहिजे मी मगाशी सांगत होतो इथं मला काही माझे मृत्री बांधव पार दिसत आहेत मित्रांनो आम्ही महायुतीचं सरकार आलं ते आल्यानंतर मी मौलाना आझाद महामंडळाला निधी भाग भांडवल एक हजार कोटी रुपये केले एक हजार कोटी रुपये काँग्रेसवाल्यांनी पण कधी त्यांच्या राजवटीमध्ये केलं नाही माझ्या मुस्लिम बांधवांना एका माझ्या युवक युवक्तींना पण मदत वागत